उकाड्याने संपूर्ण महाराष्ट्र हैराण झाला आहे. सगळ्यांच्या अंगाची लाही लाही होते आहे. रेमल चक्रीवादळामुळे मान्सूनच्या प्रवासाला वेग आला असून लवकरच मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होणार असल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे लवकरच उन्हाच्या तडाख्यापासून सुटका होणार. येत्या दहा किंवा अकरा जूनला मुंबईत पावसाची सुरुवात होणार असून पंधरा जूनपासून मान्सून महाराष्ट्र व्यापेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये यंदा सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.